आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. सटाणा शहरात एकाच रात्री 5 ते 6 घरे फोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरणाऱ्या सराईत घरफोड्यांना पोलिसांनी अटक केली आहे. शहरातील भाक्षी रोड, शरदनगर या भागात एकाच रात्री 5 ते 6 घरे फोडून सोन्याचे दागिने व पैसे चोरी झाल्याचे सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सटाणा पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी तपास पथक तयार करून समांतर तपास करत आरोपितांचा शोध घेण्यास सुरुवात केली होती. सदर गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषणाद्वारे, फिंगरप्रिंटद्वारे सदरचा गुन्हा हा संजय तुकाराम गायकवाड, राहणार भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व त्याचे सोबत त्याचे साथीदारांनी केला असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानुसार आरोपींचा शोध सुरू केल्यानंतर सदरचे आरोपी हे सध्या नाशिक रोडच्या परिसरात के.जे. मेहता हायस्कूलच्या जवळ झोपडपट्टीमध्ये असल्याचे समजल्याने सदर संशयित आरोपी संजय तुकाराम गायकवाड, राजू म्हसू शिंदे, दोघे राहणार भोकरदन, जिल्हा जालना, सुनील जगन्नाथ जाधव, राहणार क्रांतीनगर, कारेगाव रोड, परभणी तालुका, जिल्हा परभणी, सागर सुरेश शिंदे, राहणार तुकाराम मन, तालुका मंठा, जिल्हा जालना यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत कसून चौकशी केली असता त्यांनीच सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. आरोपी संजय तुकाराम गायकवाड यांच्यावर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये एकूण 18 गुन्हे तर राजू म्हसू शिंदे यांच्यावर एकूण 12 गुन्हे दाखल आहेत. आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे हे करीत आहेत.